नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही दिवसभर घरी साडी नेसत असाल तर साडीमध्ये सुद्धा स्मार्ट आणि यंग नक्कीच दिसू शकता. त्यासाठी साड्या कोणत्या निवडल्या पाहिजेत आणि त्यांचे कलर्स आणि फॅब्रिक्स कसे असावेत हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरी ज्या तुम्ही साड्या नेसता त्या साड्या अशा निवडा की ज्या लाईट वेट, कम्फर्टेबल आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या असतील, जसे की cotton, chiffon, Kota silk, georgette अशा प्रकारच्या साड्या ह्या रोजच्या वापरासाठी एकदम बेस्ट असतात. डेली यूजसाठी तुम्ही प्रिंटेड साड्या निवडू शकता. सध्या प्रिंटेड साड्या खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. सुंदर डिझाईनची प्रिंटेड साडी जेव्हाही एखादी महिला नेसते तेव्हा ती नेहमी छानच दिसते. प्रिंटेड साड्या दररोज वापरासाठी अगदी बेस्ट असतात. प्रिंटेड साड्यांमध्ये सध्या भरपूर प्रकार पाहायला मिळतात, जसे की floral print, Kalamkari print, digital print, block print अशा तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या बॉडीशेपप्रमाणे कुठल्याही प्रिंटची साडी तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. डेली यूजसाठी तुम्ही प्लेन साडीही निवडू शकता. यासारख्या प्लेन साड्या खूपच स्मार्ट लुक देतात आणि अशा साड्यांवर तुम्हाला प्रत्येक साडीवर ब्लाऊजसुद्धा शिवण्याची गरज भासत नाही. एकच ब्लाऊज तुम्ही कितीतरी वेगवेगळ्या रंगाच्या साडीवरती घालू शकता. साडींचे रंग निवडताना फ्रेश कलरच्या साड्या निवडा. कलरफुल आणि ब्राईट कलरच्या साडीमध्ये तुम्ही जास्त स्मार्ट दिसाल. त्यातल्या त्यात इंटरेस्टिंग प्रिंट असलेल्या साड्या निवडा. जे कपडे तुम्ही घालता ते कलरफुल आणि ब्राईट कलरचे असायला हवेत, कारण जे न्यूट्रल किंवा डल कलर्स असतात ते घरी वापरण्यासाठी अजिबात चांगले वाटत नाहीत, कारण आपण घरी फारसा मेकअप करत नाही आणि त्यामुळे जर आपले कपडेही डल असतील तर आपण पूर्ण डल दिसू. डेली वेअरसाठी अशा फॅन्सी प्रिंटेड सिफॉन साड्या घेऊ शकता किंवा सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या लेहरीय प्रिंट साड्या किंवा बांधणी प्रिंट साड्या निवडू शकता. या साड्या अधिक स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. तसेच दररोज नेसणाऱ्या साड्या ह्या सिंपल आणि कमी वजनाच्या असाव्यात. भरपूर वर्क असलेल्या साड्या किंवा अगदी झगमगीत साड्या ह्या डेली यूजसाठी वापरू नका, कारण अशा साडीमध्ये दिवसभर कम्फर्टेबल राहू शकत नाही. डेली यूजसाठी तुम्ही प्रिंटेड सिफॉन किंवा प्लेन कॉटन साड्या निवडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.